हे बघा, आमचे कार्यकर्ते एकदम वरती सान सान वरती चढताना. इकडे जेडी भाऊ बघा कसे जेडी.
चल बाबा, वरती
आता इथे वरती चढताना बघा, आपल्याला एक चांगली सोय केलेली आहे की प्रत्येक पायरीवर अशा खोबण्या दिलेल्या आहेत ह्याच्यामध्ये, ज्याच्यामुळे तिनं आपण आहे ना वरती चढू शकतो.
हो, नीरज कुठे गेला?
आम्ही आलो आहे.
आणि हे बघा, तुम्हाला म्हटलं ना बाजूने पायऱ्या आहेत, ह्या साईडून पण पायऱ्या आहेत, पण विषय काय, सपोर्ट नाही ना, त्यामुळे आपण रिस्क नाही घ्यायची जास्त. 1 2 3 स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, मी राहुल प्रतापराव गावडे स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन मराठमोळ्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलोय हरिश्चंद्राच्या बेस विलेजला. तर घरून आपण किती वाजता निघालो होतो? 12:30 वाजता आम्ही घरून निघालो होतो आणि आता आम्ही इथं किती वाजले? आता 5 वाजले. 5 वाजता आम्ही इथं पोहोचलोय. आणि आपल्यासोबत आहे ना एक कोपरखैरण्याचे आहे ना अजून एक गाडी आलेली आहे कोपरखैरण्याची. या 8 मंडळी आपल्यासोबत जॉईन झाल्यात. त्यासोबत आपला सुजित जुना खेळाडू बाजूला, हा हा दुसरा ट्रेक.
जुना नाही, दुसऱ्या का.
पहिला आता ट्रेक आम्ही गोरखगड केला होता, दुसरा ट्रेक डायरेक्ट हरिश्चंद्र. चंदेरीला जायचं होतं पण प्लॅन स्किप केलाय आम्ही सध्या, तो
रील्स बघून, reels बघून.
reels बघूनच स्किप केलेला आहे. आता हरिश्चंद्र आजचा करायचा आहे. आणि आमचे दुसरे कार्यकर्ते म्हणजे जेडी. जेडी काय स्वॅग दाखव जरा आपला. ऐक, हा कुठला स्वॅग? वेगळा स्वॅग दाखवला रे तू.
बिबट्या, बिबट्या कुठे आहे?
हा, आणि इथलं ना आता बिबट्या पुढे गेलाय आमचा रस्ता शोधायला.
बिबट्या, बिबट्या पुढे गेला आपला, बरोबर.
आता आम्ही त्याच्या मागे जाणार आहे. आणि इकडं हरीश हरीश आणि हा एक कोल्हापूरचा गाडी, हे कोपरखैरण्याचे मंडळी आहेत. तुमचं नाव काय? स्वप्नील. आणि त्यांचे मित्र म्हणजे आता गाड्या वगैरे जरा पॅक करायचं चाललंय, लॉक वगैरे करतो आणि वरती जातो. आता कसं आहे, इथे आम्ही डायरेक्ट फोर व्हीलर ना आलोय.
मोठे गार गेले क्या?
हे कसारा मार्ग आले ते, आम्ही आलोय समृद्धी महामार्ग. थोडा गावाकडचा पॅच थोडासा आहे ना कच्चा आहे, पण ठीक आहे, ऑफ रायडिंगची पण मजा आहे. पण तुम्ही कसाऱ्यानंच या, आम्ही शानपणा केला समृद्धीने येऊन, तुम्ही नका येऊ.
टोलचे पैसे किती एक्स्ट्रा गेले ते पण
टोललाच जास्त पैसे गेलेत आमचे.
460 रुपये.
मित्रांनो, आता काय ना सगळा अंधार आहे, अंधारात काय दाखवायचं काय कळा ना. आम्ही आलोय पुढं, आमचे कार्यकर्ते मागे राहिले, आलेच माग म्हणता म्हणता आलेच बघा. पण अंधार आहे, अंधारात काय एवढं काय दिसत नाही, त्यामुळे ना जरा तांबडं फुटू द्या. तांबडं फुटलं तुम्हाला दाखवतो सगळं मी.
सगळे नमुने.
हा, हे बघा कसे आहेत आमचे कलाकार. एक अजय काटकर, कॅमेरामॅन जेडी, आणि आपल्याला सध्या मार्गदर्शक करणार एक कोपरखैरण्याचे.
अजय काटेकर, काटेकर.
तुमचं गाव कुठलं?
सातारा जावली.
सातारा. भाई आपलंच आहे. कुठलं गाव?
जावली मेळा मारले.
मुक्काम मारलीच आहे होय. मी आखीकणीच आहे. हा, भावांनो, आता इथं मागं बघू शकतो तुम्ही, मगासपेक्षा आहे ना बऱ्यापैकी आता उजडायला सुरुवात झाली. आम्ही इथं खालचे जे छोटे छोटे आहे ना झोपड्या आहेत त्यांच्यामध्ये ना थोडी झोप काढली, पण झोप काय एवढी काही नीट काय झाली नाही, पण ठीक आहे, तेवढाच आपला आधार. आता निघालोय वरच्या बाजूला. भावांनो, हरिहरगड आहे ना ज्या थरारक टप्प्यासाठी ओळखला जातो, ज्या 85 डिग्री मधल्या ज्या पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या, त्या टप्प्यापाशी आपण येऊन पोचलोय. हे बघू शकता, इथे आपल्याला वरती त्या दरवाजापर्यंत जायचंय. तर सगळे आता आपले भाऊ रेडी झाले. ते सुजित सगळ्यात पुढे लीड करतोय. आणि काय अजय, अजय आपल्यासोबत आहे ना, पहिल्यांदा आलाय ट्रेकिंगला.
हे ठेवा.
अजय कसं काय
हाय गाईज, खूप टेन्शन येते पण ठीक आहे, करायचं 100%.
करायचं आपण, करायचं. छत्रपती शिवाजी महाराज की. चला, महाराजांची घोषणा दिली, आता माघार नाही, आता डायरेक्ट वरतीच जायचं. हा, आता हे बघू शकता, ह्या आपल्या थरारक अशा पायऱ्यांना आहे ना तिथून सुरुवात झालेली आहे.
खतरनाक.
कसं आहे, चला आता आपण इथनं सुरुवात करतोय वरती जायला. चला
कुठे गेला नीरज भावा?
आता इथे वरती चढताना बघा, आपल्याला एक चांगली सोय केलेली आहे की प्रत्येक पायरीवर अशा खोबण्या दिलेल्या आहेत ह्याच्यामध्ये, ज्याच्यामुळे तिनं आपण आहे ना वरती चढू शकतो.
हो नीरज कुठे गेला? आमचा मेंबर गेला खाली,
भावांनो, आता अर्धा टप्पा आम्ही पार करून आलोय वरती, आणि अजून अर्धा टप्पा बाकी आहे, पण ठीक आहे, आपण हा पूर्ण करूया.
एक मेंबर खाली गेला.
वरून नजारा कसा दिसतो, एकदम क्लास आहे की नाही? जोरात कसरत खाली सुजितची. भावांनो, आता आहे ना हा जो थरारक पॅच आहे ना तो क्रॉस करून आहे ना आम्ही वरती आलोय. इथं बघू शकता आपल्याला इथे ना गोरखगडासारखा आहे ना एक छोटासा आहे ना दरवाजा दिसतो. एकदम पुरातन काळातला दरवाजा आहे, लाकडातला आहे दरवाजा हा पूर्ण बघू शकता तुम्ही. आता हे सुजित सर हा दरवाजा ओपन करतायत. हा इथून वरून तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम थरारक असा एक्सपिरियन्स आहे हा. सुजित जरा बाजूला.
सकाळी सकाळी एकदम कुडकुडत होतो आम्ही, तरी पण आम्ही हा थ्रिल एक्सपिरियन्स ना पार करून आम्ही आता या टप्प्यावरती आलोय. आता इथून थोडंसं आहे ना अजून थोडा एक थरारक पॅच आहे, म्हणजे इथं बघू शकता एका साईडला दरी आहे आणि एका साईडला आहे कातळात कोरलेली वाट आहे. इथं आपल्याला ही तटबंदी थोडी पडलेल्या अवस्थेत दिसते. अगदी ना इथून वाकून जावं लागतंय, एवढी म्हणजे पूर्ण आपण उभं पण नाही राहू शकत अशी वाट आहे इथे. आणि harihar गडावरच अजून एक गोष्ट दाखवण्यासारखी म्हणजे हे आता हे बघता म्हणतात की पुरातन काळामध्ये दुर्बीण म्हणून याचा वापर केला जातो. आणि इथे बघू शकता पूर्ण पूर्ण कातळामध्ये ना कोरून ह्या पायऱ्या केलेल्या आहेत.
काय आता काय
बघू शकता इथे पण हा इकडे एक कातळ आहे, या साईडला पण पायऱ्या आहेत, पण ह्या साईडनं जायची रिस्क घेऊ नका, कारण काय सपोर्ट बाजूला काय नाहीये, त्यामुळे तिकडून आपण जाणार नाही. आपण इथून जायचं. इकडून बाजूला हा पूर्ण कातळ आहे, ह्या कातळामध्ये ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. चला
आम्ही टाइमपास गँग.
भावांनो, आता बघा तो टप्पा क्रॉस करून वरती आल्यानंतर हा आपल्याला अजून एक टप्पा लागतोय. पूर्ण या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, पण खरंच अगदी विचार करण्यासारखी गोष्ट आहे, हा पूर्ण कातळ कोरून ह्या पायऱ्या केल्यात. हे इथून खाली जायला वाट, हे लयच डेंजर पॅच आहे. सकाळी सकाळी लवकर आल्यामुळं काय माकडांचं काय दर्शन नाही झालं आपल्याला, ठीक आहे. पण आहे ना इथे harihar गडावर आहे ना लय कचरा गेलाय राव, जिथं तिथं आहे ना बाटल्या टाकल्यात आहे. हे काय नाव वगैरे लिहून ठेवलंय. जे करायला पाहिजे ते नाही करत आपण, जे नाही करायला पाहिजे ना ते पहिलं करतो. चला ए जेडी पुढे बघ. आयुष्यभर जेडीच्या समोर माकड आला. तर मित्रांनो आता आहे ना आपण तो पॅच आहे ना क्रॉस करून वरती आलोय. इथं वरती आल्यानंतर आता हे आपले मित्र आहेत, जेडी जरा जवळ आहे. तर आपण आता तो थरारक पॅच आहे ना क्रॉस करून वरती आलोय. इथं वरती आल्यानंतर आहे ना हे सगळे ना आपल्याला खालती भेटले होते. आम्ही अंधार होता, अंधारामध्ये आमची चर्चा झाली. त्यावेळी काय आलं, हे सगळे आपल्या गाववालेच आहेत.
तर तुमचं नाव काय?
विकास पार्टे.
विकास पार्टे. आणि ह्याला तर मी लहानपणापासून, म्हणजे आम्ही लहानपणापासून एकत्र होतो, पण त्याने खाली मास्क लावलं होतं त्यामुळे काही दिसलंच नाही आणि नंतर नाही दिसला मला, त्यावेळी ओळखलं. तर आता हे सगळे आपल्या सोबत आहेत. तर आमची आता एक मोहीम पण आहे की आता आम्ही ना तो वरती तिथे आपला स्वराज्याचा भगवा आहे, तिथे जाऊन त्या भगव्याचं आहे ना दर्शन घेऊन रिटर्न येणार आहे. आणि रिटर्न येताना आहे ना जो काही गडावर आहे ना कचरा वगैरे तो आहे ना सगळा गोळा करत नेणार आहे. आणि इथं येणार आहे ना प्रत्येक पर्यटकाला आहे ना माझं एक एवढंच सांगणं आहे की ना आपला गड आपली जबाबदारी म्हणून इथं या आणि जो काही कचरा आहे ना तो गोळा करून तुम्ही घेऊन जा. गड बघायचा आणि रिटर्न जाताना कचरा घेऊन जायचा, ही प्रेरणा तुम्हाला कुठनं भेटली?
प्रेरणा म्हणजे जसं की महाराजांनी पहिले सांगितलेलंच आहे की गडांचं संवर्धन करा.
हा
गडावर येताना संदेश दिलेला आहे की इथले जे कचरा नका करू, परत जे येणारे प्लास्टिक वगैरे तुम्ही सोबत आणता ते परत सोबतच घेऊन जा.
हा हा घेऊन गेलं पाहिजे.
तर त्याच्यामुळं आम्ही पण आपले हे एक उपक्रम राबवतो की हे गडावर येताना सोबत आम्ही एक गार्बेज बॅग वगैरे आणतो.
हा हा
जो काय कचरा वगैरे गडावर असेल तो जाताना सोबत घेऊन
हा घेऊन जातो. आता तुम्ही पण आहे ना ऍटलिस्ट आहे ना दुसऱ्यांचा कचरा नाही, पण तुम्ही जो स्वतःचा कचरा घेऊन येताय ना तो तरी घेऊन जा. म्हणजे खाल्ला येताना ना तुम्ही खाऊ वगैरे घेऊन येतात, त्याचे प्लास्टिक्स वगैरे ते रिटर्न घेऊन जा. कारण इथं कशी गडावर माकडं वगैरे असतात, प्राणी वगैरे असतात, त्यांनी खाल्लं वगैरे तर आहे ना त्यांच्या आहे ना ते जीवावर बेतू शकतं. आपल्याला कळतंय तरी त्यांना तेवढं पण नाही समजत. बघा आता इथे ना गडावरती आपल्याला इथे पाण्याचे टाके बघायला भेटतात. इथे 3 पाण्याचे टाके आहेत. त्याचबरोबर बरोबर आहे ना इथं बघा मागे सूर्यदेवांचं दर्शन झालंय आणि ते तिथे आहे ना दारुगोळाचं कोठार आहे. तर आता आपण जाणार आहे त्या साईडला, तुम्हाला दाखवतो. गडावर तशी आहे ना पाण्याची आपल्याला बरीच टाकी बघायला भेटतात, त्यापैकी ही 3 टाकी इथे अवेलेबल आहेत. इथे गडावर आपल्याला बघा इथे मोठा तलाव बघायला भेटतो आणि इथेच बाजूला हे हनुमानाचं मंदिर आणि इथे छोटस नंदी महाराजांची एक मूर्ती, एक शिवपिंड पण आहे इथं.
हॅलो. हो. मम्मीची नाही ओळख माझी. पप्पा असतं म्हटलं तर काका नाही कुठे.
आणि हा इथे आपला बघा स्वराज्याचा भगवा. चला आपल्याला तर तिकडेच वरती जायचंय, तर गर्दी आहे तिथे वरती, त्यामुळे आम्ही मागे जरा थांबलोय कारण मुलं खूप मोठ्या प्रमाणात तिथे गेले ते. हा तुम्हाला दाखवतो, पूर्ण एका वेळी एक माणूसच वर चढू शकतो, एक माणूस खाली उतरू शकतो, म्हणून आम्ही जरा आरामात चाललोय वरती.
भारी यार, फोटो काढायचा यार.
भावानो सध्या आम्ही ना हरिहरच्या ना जे आपलं भगवा आहे त्या भगव्याच्या ना टॉप शिखरावरती आलोय. तुम्ही बघू शकता इथून आपल्या सूर्यदेवांचं दर्शन, मागे हा भगवा आणि हे जोडी इथं फोटो काढताना सुजितच्या विश्वासावर अजय काटकरला सोडलेलं आहे, त्यामुळे त्याची काळजी घेताना सुजित.
कुठली साईड बघू रे?
आमचा जेडी कुठे गेला? डॉन म्हणते डॉन संबाडा.
What happened, bro?
Okay ना सगळं?
ओके, निवांत, एकदम मस्त, थंड थंड हवा आहे.
कसं वाटतं तुला आता वरती आल्यानंतर? आणि भावकीबद्दल काय बोलशील?
भावकी आजची भावकी आहे रे, डोंगरावरची.
आजची भावकी.
म्हणजे काय झाला विषय माहिती का? आम्ही त्या माकडांना बोललो जा असं जा म्हणून असं गेलो, तर ते आमच्यावर खाऊन दिशेने अंगावर आली. पण आजा पुढे गेला ना तर प्रेमानं गेलीत सगळी. म्हणजे काय समजायचं आम्ही? हाच तो अजय.
फर्स्ट टाइम आलाय, आता बघूया परत येतो का नाही.
ठीक आहे, आता आहे ना, आता आम्ही इथून खाली उतरणार आहे. बघू शकता हा हा टप्पा आहे ना, चढून वरती आम्ही आलो. आता हे खालती उतरायचं यांचं काम चालू आहे. इकडून बघा एकदम जोरात कसरत चालू आहे उतरायची. जरा ट्रेक आहे तसा सोपा, पण माकडांनी लयच अवघड करून टाकलाय, त्यामुळं माकडांपासून जरा सावध राहा. भावांनो, आता त्या टोकावरनं आम्ही खाली आलोय. आता इथं बघू शकता, इथं आपल्याला ना कातळात कोरलेले पाल्यांची टाकी आहे ना बघायला भेटतात. आणि तिथंच हे दारू गोळ्याचं कोठार. इथं भाई मजबूत हवा आहे, त्या हवेमुळे आता काय माहित तुम्हाला ऐकायला जाते का नाही. गिरीश जातोय का दारू गोळा आणायला?
तुझे नाव टाकले काय?
अच्छा,
चष्मा काढतो अंधारात अंधार.
गिरीश आता दारू गोळ्याच्या कोठारामध्ये चाललाय. मी पण चाललोय आता.
हे नाव लिहिणार आहेत ना ते.
हे काय नाव लिहून काय केलं यांनी? च्या मायला. अय, हे काय सगळीकडे नाव लिहिलं ते.
नाही नाही, याची नाव आहेत, नाव आपली याची नाहीत रे, पोरांची नाही.
इथं आम्हाला वाटलं पोरांची नाव आहेत वगैरे, इथं आहे ना सगळी गावांची वगैरे नावं लिहिले ते. हे गावांच्या नावाचा काही विषय नाही कळाला आपल्याला. असं मजबूत असं कोठार आहे का?
मध्ये असं
हा
तू गरम वाटतंय, मध्ये गरम वाटतंय,
हा, इथं एवढं काही टेन्शन नाही का?
गरम वाटतंय इकडे तर जास्त गरम वाटतंय.
म्हणजे बाहेर एवढी थंडी असताना पण आतमध्ये एकदम गरम ऊब लागते.
पावसाळ्यात या आणि इथेच बसा, घरी जाऊ.
भावांनो, आता बघा इथं बघू शकता, आमचा आहे ना harihar चा आहे ना ट्रेक आहे ना पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. आज आपल्यासोबत आहे ना अजय आला होता. अजयला विचारा, अजय कसा वाटला असतो ट्रेक तुला?
खूप डेंजर आहे, मजा आली पण.
ओके, आमचे जेडी सर,
एक नंबर, मजा आली, खूप मजा आली. सगळ्यांनी विजिट करा.
भावा लय भारी.
पण यो भाऊ चढला नाही वरती.
खूप भारी आहे, सगळ्यांनी विजिट करा.
आपला भाव आला नाही, पण त्याचा कसं जरा शूजचा इश्यू झाला होता, नाही तर तो वरती आला असता. पण पुढच्या ट्रेकला त्याला आम्ही वर आम्ही नेणारच नक्की.
पण दुसऱ्या
आणि हा <laughs> सुजित, तुला कसं काय वाटलं?
ठिकाणून पैसे वसूल झाले त्याचे.
नाथ खोळा
आता आता बघू शकता आमचा आहे ना एकदम आहे ना वरती कचरा गोळा करायची मोहीम चालू होती, आम्ही ते पण केली. खालती आलो, माकडांमुळे जरा थोडा विषय झाला, त्यामुळे आम्ही पटकन खाली आलो. आम्हाला जरा दुसरीकडे पण जायचंय. तर तुम्ही ना एकदा व्हिजिट करा. गोरखगडापेक्षा ना हा खूप जरा इझीच होता, एवढा काय हार्ड नव्हता. फक्त माकडांमुळे विषय थोडा हार्ड आहे, बाकी आहे ना ट्रेक इझी आहे. आणि आजचा हा व्हिडिओ ना पूर्ण बघितला नाही तर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि आपल्या पेजला आहे ना सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.
म्हणजे एक बघण्यासारखी गोष्ट आहे ना की कसं काय कोरलं वगैरे केलं असेल ना त्या काळामध्ये, हे का नाही?
अरे ते दुर्बीण मध्ये बघायच्या आधी आम्हाला वाटलं पडेल खाली आम्ही.
हा मग म्हणजे अरे इथून बघू शकता ना डायरेक्ट केवढी मोठी खोलदरी आहे.
खूपच लांब. याला एक जण लटकलेलं माहितीये का?
हा इथे ना लटकून वगैरे काही जण असे व्हिडिओज वगैरे काढतात, पण तसं काय करत जाऊ नका. काय तशी फालतूगिरी करायची नाही.